29 वर्षांपूर्वी म्हणजेच 1995 साली राज्यानं पहिल्यांदा काँग्रेसचा हात सोडला आणि भाजप शिवसेना महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं. त्यावेळी मनोहर जोशी मुख्यमंत्री होते तर गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री झाले. महाराष्ट्रात युतीचं हे सरकार सत्तेत येण्यापूर्वी त्यापूर्वीच्या विधानसभेतील विरोधी पक्षनेते गोपीनाथ मुंडे यांचा मोठा वाटा होता. त्यांनी विधानसभेपूर्वी राज्यभरात संघर्ष यात्रा काढली आणि या यात्रेतून थेट शरद पवारांवरती निशाणा साधला. तेव्हापासून गोपीनाथ मुंडे विरुद्ध शरद पवार यांच्यातील संघर्षाला सुरुवात झाली. 1995 पासून पुढील जवळपास 2 दशकं गोपीनाथ मुंडे आणि शरद पवार या महाराष्ट्रातील दोन बड्या नेत्यांमध्ये कायम राजकीय संघर्ष पाहायला मिळाला. या संघर्षातून पवारांनी Dhananjay munde यांना आपल्या बाजूने वळवत गोपीनाथ मुंडेंचं घर फोडल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. वेळोवेळी गोपीनाथ मुंडे हे पवारांसाठी अडसर ठरले. मात्र आता तेच पवार हे मुंडे घराण्याचं बीडमधील अस्तित्व संपवण्याच्या मार्गावर असल्याच्या चर्चा सध्या प्रसारमाध्यमांमध्ये दिसून येत आहे. याची पहिली सुरुवात ही मागच्या वेळी pankaja munde यांच्या आमदारकीतील पराभवानच झाली. मात्र त्यावेळी पवारांनी काट्याने काटा काढल्याचं बोललं जात होतं, कारण राजकीय चित्र पालटल्यामुळं सोबत असणारे मुंडे बंधू भगिनी हे त्यावेळी एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले होते आणि यात Dhananjay मुंडेंचा विजय झाला. शरद पवारांची खेळी यशस्वी झाली. आता आगामी विधानसभेपर्यंत राज्यासह बीडचंही संपूर्ण चित्र पालटलं आहे. या साऱ्यांचे पडसाद हे आपल्याला लोकसभेतून दिसून आलेच. शरद पवारांचीच राष्ट्रवादी दुभंगली, परंतु तरी देखील शरद पवारच इथे किंगमेकर ठरले आहेत. कारण बीडमधून पंकजा मुंडेंचा पराभव झाला. शरद पवार गटाच्याच बजरंग सोनवणे यांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर आता Dhananjay munde हे आगामी विधानसभेच्या मैदानात आहेत. त्यामुळे शरद पवार हे Dhananjay munde यांनी दिलेल्या धोक्याचा वचपा काढण्यासाठी नवीन खेळी करण्याच्या तयारीत असल्याचं सध्या त्यांच्या कृतीवरून दिसत आहे. हे मी नाही म्हणत, तर शरद पवारांची कृती या चर्चांना वारं घालत आहे. काय आहे तो घटनाक्रम आणि कोण करणार Dhananjay मुंडेंचा पराभव, या बाबतीतला हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, बीडमध्ये एकेकाळी केशर काकू क्षीरसागर यांचं मोठं प्रस्थ होतं. अगदी दहशत म्हटलं तरी चालेल, पण त्यांच्या गडाला मुंडेंनी सुरुंग लावला. केशर काकूंनी कमावलेली सत्ता ही त्यांच्या मुलांना त्या पातळीवर जाऊन राखता आली नाही. असं असलं तरी बीडमध्ये क्षीरसागर कुटुंबाचा चांगलाच दबदबा आहे. स्थानिक पातळीवर त्यांची मोठी राजकीय ताकद आहे. त्यांच्या कौटुंबिक वादामुळे चर्चेत असणारे ते आता पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. कारण एक मेळावा घेत त्यांनी विधानसभेच्या दृष्टिकोनातून तयारी करत असल्याचं वक्तव्य केलं. विशेष म्हणजे या लढाईत संपूर्ण क्षीरसागर कुटुंब एकत्र असणार असं सूचक वक्तव्य त्यांनी केलं आहे. आता यावरून क्षीरसागर कुटुंब पुन्हा एकत्र येऊन लढणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. आता गोष्ट इथंच थांबत नाही, तर लोकसभा निवडणुकीत बजरंग सोनवणे यांना मदत केल्याचं देखील त्यांनी मान्य केलं. नुकतीच त्यांनी शरद पवारांची भेट घेतल्याच्या चर्चा देखील माध्यमांमध्ये होत्या. त्यामुळे जयदत्त क्षीरसागर हे शरद पवार गटाकडून लढण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. असं असलं तरी जयदत्त क्षीरसागर हे बीड विधानसभेत येतात, त्यामुळे ते Dhananjay मुंडेंच्या विरोधात लढतील की नाही हे स्पष्ट होत नाही. परंतु त्यांच्या परळीच्या उमेदवाराला अंतर्गत पाठिंबा असू शकतो. आता Dhananjay munde यांचा धोका इथंच कमी होत नाही, तर Dhananjay munde यांच्या विरोधात मोठा पत्ता पवार टाकणार असल्याचं बोललं जात आहे आणि तो हुकमाचा एक्का आहे बबन गीते.
बबन गीते यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हापासून Dhananjay munde यांची डोकेदुखी वाढली असल्याचं बोललं जातंय. कारण एकेकाळी बबन गीते Dhananjay munde यांचे कडवे समर्थक होते. कोण आहे ते बबन गीते? तर भाजपचे दिवंगत नेते gopinath munde यांच्यासोबत बबन गीतेंनी राजकारणाची सुरुवात केली. मुंडेंच्या पश्चात गीतेंनी अनुक्रमे पंकजा आणि धनुभाऊंना देखील साथ दिली. पंकजा यांचं नेतृत्व मान्य नसतानाही केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून त्यांनी पंकजांना साथ दिली. मात्र त्यांच्यात मतभेद झाल्यानं ते धनुभाऊंच्या सोबत गेले. धनंजय मुंडेंच्या साथीने गीतेंनी परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. मात्र त्याचवेळी बबन गीते यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या. यामुळे त्यांच्यावर पक्षांतर्गतच विविध आरोप झाले. धनुभाऊंच्या गटाबरोबरच वाद झाल्यानंतर त्यांच्या पत्नीवर बहुमतानं अविश्वास ठराव आणला गेला. तिथंच Dhananjay munde आणि गीते यांच्यात वादाची पहिली ठिणगी पडली. यानंतर एका प्रकरणात बबन गीते यांना जेलवारी करावी लागली. या सगळ्यांचं खापर हे गीतेंनी धनंजय मुंडेवर फोडलं. त्यानंतर जेलमधून बाहेर येत गीतेंनी कंबर कसली आणि विरोधकांना धडा शिकवण्याचा निर्धार करत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. परळीत सत्तेचा गैरवापर करून लोकांना जेलमध्ये टाकण्याचे प्रकार होत आहेत, अशी सत्ता उलथवून टाकण्यासाठी लोक तयार होत असतात असं म्हणत पवारांनी एक प्रकारे गीते हेच धनुभाऊंना भिडणार असल्याचं अप्रत्यक्ष सांगितलं. आता गीते सुद्धा वंजारी समाजाचेच आहेत, त्यामुळे गीतेंच्या एंट्रीनं परळीमधील वंजारी समाजाचं मतदान विभागलं जाण्याची शक्यता आहे. तर पवारांनी प्रचार केल्यास मुंडेंच्या अडचणी वाढू शकतात. त्यामुळे बबन गीतेंना हलक्यात घेण्याची चूक Dhananjay munde करणार नाहीत. त्यात लोकसभेत pankaja munde यांचा पराभव हा त्यांच्यासाठी एक मोठा धक्का ठरला आहे. त्यामुळे Dhananjay munde यांना जर का जातीय राजकारणापासून विजयी होऊन बाहेर पडायचं असेल तर त्यांना खूप सावध पावलं टाकण्याची गरज आहे. या सगळ्या निरीक्षणातून एक गोष्ट लक्षात येते, जरांगे फॅक्टर हा पंकजा मुंडेंच्या पराभवाचं कारण ठरला असला तरी शरद पवार यांची खेळी यात महत्वाची ठरली. शेवटी जरांगे हे सुद्धा शरद पवारांचेच निकटवर्ती असल्याचं बोललं जातच. आता क्षीरसागर यांच्यासारखा विरोधक आणि बबन गीते यांचं आव्हान या एकत्रित ताकदीसमोर Dhananjay munde आपली आमदारकी कायम ठेवू शकणार का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. यावरून येणारी परळी विधानसभा चुरशीची होणार हे दिसून येत आहे. परळीच्या आणि एकूणच बीड जिल्ह्याच्या लढतीवरती आपली नजर कायम असणारच आहे. मात्र ताईंनंतर आता शरद पवार धनंजय मुंडेंनाही चितपट करणार का? काय असेल धनंजय मुंडेंची खेळी? यावर तुमचं मत आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.